नववर्षासाठी अनेक भक्तगण विविध धार्मिक स्थळी जाऊन नववर्षाची सुरुवात करीत आहे. Akola जिल्ह्यात मुर्तिजापूर तालुक्यातील श्रीक्षेत्र सुफलधाम येथे नववर्षाच्या औचित्यावर 1 जानेवारीला मोठ्या प्रमाणात भक्तगणांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. भाविकांचे आराध्य म्हणून ओळखल्या श्रीक्षेत्र सुफलधाम येथे विविध धार्मिक कार्यक्रम, स्नेहभोजन कार्यक्रमाचे आयोजन पत्रकार बाळासाहेब गणोरकर यांच्या वतीने करण्यात आले होते. नवे वर्ष म्हणजे नव्या आशा, नव्या आकांक्षा, नवी स्वप्ने, नवे संकल्प, नव्या ओळखी, नवी भरारी मारण्याचे वर्ष, अपूर्ण स्वप्न पूर्ण करण्याची इच्छा घेऊन नव्या वर्षाचा सूर्योदय होत असतो. नव्या वर्षात आनंद वाटायचा असतो, दुःख निराशा विसरून नव्याने सुरुवात करण्याची संधी नववर्षानिमित्त आपल्याला मिळत असते. या नववर्षाची सुरुवात उत्तमोत्तम केली संदेश पाठवून केली जाते. आज सोशल मीडियाच्या काळात प्रत्यक्ष गाठीभेटी जरी होत नसल्या तरी मित्रांना, नातेवाईकांना, आप्तेष्टांना नववर्ष स्वागताचे संदेश पाठवून त्यांच्याबद्दलच्या आठवणींना नक्कीच उजाळा दिला जातो. दरवर्षी नवीन वर्ष नवीन अपेक्षा घेऊन येतो. या निमित्ताने सर्व लोक आपल्या मित्रांना आणि नातेवाईकांना शुभेच्छा संदेश पाठवून येणाऱ्या नववर्षाच्या शुभेच्छा देतात. नवीन वर्षाच्या या शुभेच्छा देण्यास 31 डिसेंबर पासून सुरुवात केली जाते. नवीन वर्षाचे स्वागत करीत संकल्प आखले जातात. आपल्या मित्रांना आणि आपल्या कुटुंबाला बोलावून नवीन वर्ष मोठ्या उत्साहाने साजरे केले जाते. याच अनुषंगाने सुफलधाम पिशवी पांढरी येथे विविध धार्मिक पूजन व स्नेहभोजनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी पत्रकार बाळासाहेब गणोरकर यांच्या हस्ते श्री 108 महंत सुफलदास महाराज यांच्या समाधीची विधिवत पूजन व आरती करण्यात आली. या प्रसंगी मूर्तिजापूर, Akola, अमरावती येथील भाविकांनी आवर्जून उपस्थिती लावून देवदर्शन आणि स्नेहभोजनाचा आस्वाद घेतला.
महाराष्ट्रात विविध प्रकारे विविध प्रांतांमध्ये असतील एक रूढी कायम आहेत. यामध्ये जर बघितलं प्रामुख्याने विदर्भात एक रूढी पाहायला मिळते, ती म्हणजे पौष महिन्यामध्ये. पौष महिन्याच्या सुरुवातीलाच विदर्भाच्या प्रत्येक गावामध्ये असेल किंवा प्रत्येक तालुक्यात विविध प्रकारे आपल्या आप्तेष्टांसह सहभोजनाची एक जणू प्रथाच या ठिकाणी व्यापलेली आहे. हे सहभोजन आपल्या मित्रमंडळींसह असेल किंवा आप्तेष्टांसह आपल्या ग्रामीण विभागातील एक ग्रामदेवतेजवळ असेल किंवा आपल्या शेतामध्ये करण्याची परंपरा आहे. आज आम्ही आहोत मूर्तिजापूर तालुक्यातील मंडुरा या ठिकाणी. या ठिकाणी एका मंदिरावर आम्ही या ठिकाणी आहोत आणि याबाबत कशा प्रकारे हा एका प्रकारचा सहभोजनाचा कार्यक्रम केला जातो हे आपण जाणून घेणार आहोत. त्याचप्रमाणे या ठिकाणी आपण ज्या ठिकाणी आलेलो आहोत या हेमाडपंथी मंदिरासंदर्भात सुद्धा आपण जाणून घेणार आहोत.
माझ्यासोबत आहेत येथील आज ज्या ठिकाणी कार्यक्रम संपन्न होत आहेत अशा या ठिकाणी हे ज्येष्ठ पत्रकार सुद्धा आहेत आणि त्याचप्रमाणे राजकीय विश्लेषक सुद्धा मानले जातात. आपण बाळासाहेब गणोरकर यांच्यासोबत जाणून घेणार आहोत. नमस्कार बाळासाहेब, आपलं सर्वप्रथम भारत 24 तास न्यूजमध्ये स्वागत आहे.
नमस्कार.
मला सांगा, ही जे विदर्भामध्ये लागलेली जी प्रथा आहे पौष महिन्याच्या सुरुवातीला केल्या जाते आणि या मंदिराची ख्याती मोठ्या प्रमाणात आहे, काय सांगाल या संदर्भात?
हे जे इथं महाराज होऊन गेले सुफलदास महाराज, श्री श्री 1008 महंत सुफलदास महाराज, हे वयाचे 12 वर्षी इथं आले होते आणि जन्मगावचे आया आणि मरण गाव ज्या असं ते सांगत होते इथल्या लोकांना. आणि त्यांचा जो कार्यकाळ आहे इथला, त्यांनी हे जागा सोडली नाही. आणि या जागेची आख्यायिका अशी आहे की इथं पांडवाचा एक दिवसाचा वास होता. ज्यावेळेस भ्रमंतीवर होते पांडव अज्ञातवासात, त्यावेळेस एक दिवस वास होता असं महाराजांनी इथं सांगितलं आहे. आणि महाराजाची जे कारकीर्द होती ते विज्ञानाला धरून होती आणि अंधश्रद्धा, कर्मकांड हे कुठेही त्यांनी थारा दिला नाही. आणि यांचा संप्रदाय रामानुज संप्रदाय, रामानुज संप्रदायाचे असल्यानं त्यांनी इथं जे सेवा केली, गोरगरीब भक्तांना जे आशीर्वाद दिले, त्यांच्या आशीर्वादापोटी आज हजारो लोक गुन्ह्या गोविंदांना नांदतात, अशी इथली आख्यायिका आहे.
कुठल्याही प्रकारचा जर बघितला तर अंधश्रद्धा आणि यावर निवारण करत योग्यरित्या मार्गदर्शन करणे हेच येथील सुफलदास महाराजांचं येथील कर्तव्य होतं आणि त्यांची या ठिकाणचं दिलेलं कार्य हे आज कुठेतरी प्रख्यात होत असल्याचं दिसत आहे. मूर्तिजापूरवरून मी प्रतीक कुरेकर, भारत 24 तास, Akola.
Balasaheb Ganorkar, the sting operation news, Akola.
The sting operation news, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.